आहे जास्वंदीचं फुल तुमच्याकडे आहे का? हो. बघा, या फुलांचा आपण अभ्यास करूया. इथे देठ आहे. त्याच्या देठाच्या वर पुढे, देठाच्या वर इथे जे आहे ते काय आहे? निदलपुंज. निदलपुंजाच्या वर दलपुंज. निदलपुंजाच्या वर हे दलपुंज. दलपुंजाच्या हे जे आहे ते काय आहे रे? त्याचं व्रंत आहे, व्रंत. त्या व्रंतावर इथं वरच्या बाजूला काय आहे? त्या कुक्षी. काय आहे? कुक्षी. या बाजूला कुक्षीच्या खाली आहे कुक्षी व्रंत. या बाजूला आहे पराग कोश. आणि पराग कोशावर हे काय आहेत रे पिवळ्या रंगाचे? पराग कण. काय आहे? आता आपण याचा अभ्यास करण्यासाठी हा भाग आहे स्त्रीकेशराचा वरचा दिसतोय का? आणि खालचा आहे पुकेशराचा. या पुकेशरावरचे परागकण पक्षाच्या किंवा फुलपाखराच्या पायाने कशावर जातात? कुक्षीवर जातात. आणि कुक्षीवर जाऊन आपल्या या फुलाच्या एका महत्वाच्या भागात जातात. तो म्हणजे इथं एक नळीसारखं स्ट्रक्चर असतं. त्या नळीतून कुठं जातात? अंडाशयात जातात. अंडाशयातून तिथे काय होतं रे? फलन होतं. काय होतं? आणि फलन होऊन तिथे काय निर्मिती होती? बीज निर्मिती. तुमच्या पण फुलाचं काढा चला. इकडं. हे बघा, फलनाची ट्यूब आणि इथं अंडाशय दिसत आहे. दिसायले का बाळांनो? ह्या अंडाशयाच्या वरती हे ट्यूब लाईक स्ट्रक्चर दिसतंय. इथून परागकण आतमध्ये आले आणि आत येऊन इथे अंडाशयातील बीजांमध्ये त्याचं फलन झालं आणि बीज निर्मिती झाली. झाली ही बीज निर्मिती. आणि ह्या बीज निर्मितीनंतर इथे शेवटी सगळ्यात काय तयार होतं? काय तयार होतं? फळ. अंडाशयाचं रूपांतर कशात होतं? फळामध्ये होतं. कशामध्ये होतं? तिकडे जा आता विराजकडे. हे बघ, विराज, निघाला का तुझा?
हो.
हा, छान, व्हेरी गुड. अंडाशय दिसतंय?
हो.
व्हेरी गुड, अंडाशय दिसत आहे.
हो का?
छान.
बीज तयार व्हावे.
चालू कर.